सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार, मी तेजश्री आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर बघा, आज शुक्रवार आहे आणि आपण प्रत्येक घरातील स्त्री, कुलस्त्री ही आपल्या कुळदेवीची सेवा करत असते. जसे स्वामी महाराज, दत्त महाराज आपले गुरु आहेत, अगदी त्याच पद्धतीने प्रत्येक कुळाचं रक्षण करण्याचं काम ही त्या कुळाची कुळस्वामिनी म्हणजे त्या घराण्याची जी देवी आहे, जी 3.5 शक्तिपीठांपैकी एक असते. आपल्या महाराष्ट्राला 3.5 शक्तिपीठ आहेत, ज्यामध्ये तुळजापूरची तुळजाभवानी, कोल्हापूरची महालक्ष्मी, रेणुका देवी माहूरगडची आणि सप्तशृंगीची वणीची सप्तशृंगी देवी. तर या चार जे 3.5 शक्तिपीठ आहेत यापैकी कोणतीही कुळस्वामिनी आपली असू शकते. आता तुमची कुळदेवी कोणती आहे त्या पद्धतीने तुम्ही सेवा करू शकता. तर नित्यसेवा कुळदेवीची म्हटलं तर नवार्णव मंत्र एक माळ तुम्हाला जप करायचा आहे मंगळवारी किंवा शुक्रवारी. त्याचबरोबर दुर्गा सप्तशतीचे क्रमश 2-2 अध्याय दररोज पठण करायचे आहेत. पण जर तुम्हाला संकल्पयुक्त सेवा याच्या संदर्भात करायची आहे, म्हणजे तुम्हाला तुमच्या कुळदेवीची सेवा करायची आहे, पण काही कारणास्तव किंवा तुमचा काही मनात संकल्प आहे आणि तो संकल्प पूर्ण व्हावा यासाठी जर कुळदेवीची सेवा तुम्हाला करायची असेल तर यासाठी तुम्हाला दुर्गा सप्तशतीचे 14 किंवा 21 पाठ किंवा त्याच्यापेक्षा जास्त म्हणेल तर 41 पाठ तुम्हाला करता येतात. तर 14 पाठ, 9 पाठ आपण नवरात्रीत करत असतो, 14 पाठ करत असतो. अगदी त्याच पद्धतीने तुम्ही कोणत्याही मंगळवारी शुक्रवारी, बघा त्या दिवशी अमावस्या नसेल याची काळजी घ्यायची, कोणत्याही मंगळवारी शुक्रवारी या सेवेला तुम्ही सुरुवात करू शकता. आता पहिल्या दिवशी बघा, ज्यांना दुर्गा सप्तशतीचा पाठ संकल्पयुक्त 14 करायचे आहेत, 21 करायचे आहेत, तर त्याच्याच संदर्भात ही माहिती आहे. तर आता तुम्हाला काय करायचं आहे, महिला असतील, पुरुष असतील, मुलगा मुलगी जे विवाह योग्य झालेले आहेत तेही या सगळ्या सेवा करू शकतात. बघा, दुर्गा सप्तशतीचा लग्नासाठी असेल किंवा पुत्रप्राप्तीसाठी असेल किंवा अगदी तुमचं काहीही असेल तर त्यासाठी संपुटित पाठ मंत्र लावून केला जातात. तर याच्या संदर्भात मी सेपरेट व्हिडिओ बनवेन, कारण की त्याचे जे मंत्र जोडायचे असतात प्रत्येक ओवीला ते मंत्र वेगळे आहेत. तर आज फक्त आपण 14 आणि 21 पाठ कसे करायचे ते पाहूयात. जर तुमचं घर व्हावं, त्याचबरोबर तुमची डोक्यावर खूप कर्ज झालेलं आहे, मुलामुलींचे विवाह जमण्यासाठी, शिक्षणासाठी, प्रमोशनसाठी किंवा तुमची कोणतीही दैनंदिन जीवनातील तुमचे जे काही आयुष्यातील अडचणी असतील त्याच्यासाठी तुम्ही कुळदेवीचे 14 पाठ करू शकता. आता तुम्हाला मी दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ दाखवते.
तर बघा, महत्त्वाचं म्हणजे हा दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ आहे. या ग्रंथाचे पाठ कोणीही करू शकतं, याला काहीच बंधन नाही. पण नियम काय आहेत? आपण 14 दिवसांचा जर संकल्प केला, आपल्याला पहिल्या दिवशी संकल्प करावा लागतो. संकल्प करायचा किंवा सोडणे दोन्ही गोष्टी एकच आहेत. संकल्प करणे म्हणजे काय, तर एक तुम्ही पहिल्या दिवशी तुमच्या कुळदेवीला, महाराजांना विनंती करायची असते. हातात पाणी, अक्षदा आणि फूल घेऊन संकल्प सोडायचा असतं. तुमचं जे काही कारण आहे त्या कारणासाठीही मी 14 पाठ करणार आहे आणि ही सेवा तुम्ही पूर्ण करून घ्या असा संकल्प आपल्याला सोडायचा असतो. आणि आपल्या कुळदेवीला व गुरूंना स्मरण करून, पितरांचं स्मरण करून सेवेला सुरुवात करायची असते. हा झाला संकल्प. त्यानंतर तुम्हाला 14 दिवस मांसाहार, ब्रह्मचर्या पाळायचे असते, परान्न वर्ज्य असतं. आणि 14 दिवस जर महिला असतील तर बघा, स्वच्छ कपडे, काळे वस्त्र घालायचे नाहीत, स्वच्छ कपडे घालायची, म्हणजे साडीच नेसायची असते महिलांनी. त्याचबरोबर शुचिर्भूतता पाळायची. गोमूत्र शिंपडून जागा स्वच्छ करून एक पाट घ्या, पाटावरती लाल वस्त्र अंथरून त्यावर ग्रंथ ठेवा. तुमच्या कुळदेवीचा फोटो असेल तर फोटो ठेवा, त्यासमोर ग्रंथ, धूप दीप लावून घ्या, खडीसाखरेचा नैवेद्य दाखवा आणि नंतर वाचनाला सुरुवात करा. कोणत्याही मंगळवारी, शुक्रवारी तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता, याला बंधन नाही. फक्त बंधन काय आहे, या 14 दिवसात तुम्ही पूर्णपणे ब्रह्मचर्य, मांसाहार आणि परान्न या तिन्ही अटी पाळायच्या असतात. त्याचबरोबर या गुरुचरित्रागत याला नियम नाहीत, पण शक्यतो स्वच्छ वस्त्र, स्वच्छ बसण्याचे उठण्याचे आसनसुद्धा स्वच्छ असावेत याची काळजी घ्या. 14 दिवस. आता जर तुम्ही 14 दिवसांचा संकल्प केला असेल तर 14 दिवस खंड न पाडता तुम्हाला 14 पाठ करायचे असतात. तर हे 14 पाठ करताना मासिक धर्म, सुतक विटाळ असं काही आलं, मासिक धर्म झाल्यानंतर महिलांनी सेवेला बसा, पण सुतक विटाळ या गोष्टी सांगून येत नाहीत. तर या असे काही अडथळे आले तर या सेवेला तुम्हाला नव्याने सुरुवात करावी लागते. संकल्पयुक्त सेवा असेल तर नित्यसेवेला काही अडचण नसते. तर या सेवा करताना एवढी काळजी घ्यायची. आता दुर्गा सप्तशती हा ग्रंथ प्रत्येक सेवेकऱ्यांना माहिती आहे, कारण की आपण चैत्र नवरात्र असेल, शारदीय नवरात्र असेल, या नवरात्रींमध्ये आपण कुळदेवीची अतिशय उच्च कोटीची ही दुर्गा सप्तशतीची सेवा करत असतो. त्यामुळे केंद्रामध्ये असेल, सामूहिकरित्या असेल तर ही सेवा होतेच. तर आता बघा, सुरुवात कुठून करायची असते, तर प्रार्थना जिथून महाराजांची स्वामी स्तवन आहे, आपण दररोज जे म्हणतो, तर यापासून या ग्रंथाची सुरुवात करायची असते. महिलांनी वाचनाची वेळ एकच ठेवा. जेवणापूर्वी वाचन या ग्रंथाचं करायचं असतं आणि मग तुम्ही जेवण करू शकता. हा या ग्रंथाचा नियम आहे, मी मनाचे सांगत नाही, या ग्रंथामध्ये सुद्धा याचे नियम आहेत. पूर्वाभिमुख बघून इथं बघा दिलेले आहेत नियम. दुर्गा सप्तशतीचा पाठ म्हणजे पूर्व बाजूला, पूर्व पश्चिम असं चालतं, पण शक्यतो पूर्व बाजूला तोंड करून बसण्याचा प्रयत्न करा.
आणि दशा नसलेले आसन असावे, अंगावर धुतवस्त्र व सोवळे असावे, ग्रंथ ठेवण्यासाठी पाठ असावा, ग्रंथ हातात घेऊन वाचू नये. सप्तशती पाठ स्वतःला ऐकू येईल इतक्या मोठ्यानेच वाचावा, मनात वाचू नये. पाठात वाचन करताना एका लयीत आवाजाचा जास्त चढउतार न करता योग्य छंदात करावा. पाठ वाचन चालू असताना हलू डोलू नये, मध्येच कोणाशी बोलू नये, पाठ पूर्ण होईपर्यंत उठू नये. जांभई ढेकर आल्यास श्रोत्राचमन करावे, भोजन करून पाठ वाचू नये. हे या ग्रंथातले नियम आहेत. तर हे नियम पाळूनच तुम्हाला सेवा करायची आहे. आणि तुम्ही कोणत्याही शुक्रवारी तुमच्या कोणत्याही संकल्पयुक्त इच्छे म्हणजे तुमची इच्छा पूर्ण व्हावी. मी अगदी खात्रीनं सांगते, या ग्रंथाचे एवढे सुंदर अनुभव आहेत. जर तुम्ही याचे 21 पाठ केलेत, 14 पाठ केलेत तर मनातील प्रत्येक इच्छा तुमची पूर्ण होईल. एवढा हा सुंदर ग्रंथ आहे. याचे अनुभव मी एकदा नाही दोनदा घेतलेला आहे, तीनदा म्हणजे खरंच खूपदा झाला या ग्रंथाचा अनुभव, पण दोनदा तर खूप छान अनुभव या ग्रंथाचा आलेला आहे. तर तुम्हाला अवश्य वाचायचं असेल तर 14 पाठ 21 पाठ करायचे आहेत. शुक्रवारी, आज मंगळवारी येत्या तुम्ही सुरुवात करू शकता आणि 14 दिवस सलग या ग्रंथाचा पाठ करायचा आहे. देव्या कवचपासून सुरुवात करायची. स्वामी स्तवन वाचल्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राची केल्यानंतर देव्या कवच आणि तिथून 1 ते 13 अध्याय आणि शेवट क्षमा प्रार्थना स्तोत्र म्हणायचं, देवीची आरती करायची, ग्रंथाला साखरेचा नैवेद्य दाखवायचा आणि त्यानंतर तुम्ही जेवण करू शकता. या पद्धतीने हा दुर्गा सप्तशती ग्रंथ तुम्हाला वाचायचा असतो. या पद्धतीने 14 आणि 21 पाठ करायचे असतात. तर या 14 आणि 21 दिवसात तुम्हाला देवीचं नामस्मरण, ज्यामध्ये नवार्णव मंत्र ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विचे या मंत्राचा जप करा. तुम्ही या 14 दिवसात देवीचं, तुमच्या कुळदेवीचं जास्तीत जास्त नामस्मरण करा. तुमची प्रत्येक अडचण असेल, मग अगदी तुमचं घर असो, नोकरी असो, कर्ज डोक्यावर झालेलं असो किंवा कोणतीही तुमची अडचण असेल तर ती पूर्ण होते. तुम्हाला ही सेवा करून पहा. केल्यानंतर या सेवेचा अनुभव मला अवश्य कमेंटमध्ये सांगा. तर बाकी याला कोणतेच नियम नाहीत. ज्या सेवेकरांनी यापूर्वी ही सेवा केलेली आहे त्यांना या ग्रंथाचा अनुभव आहे आणि जे नव्याने पाहणारे असतील त्यांच्यासाठीही माहिती आहे. तर ज्यांना ही सेवा करायची आहे तुम्ही मंगळवारी, शुक्रवारी कोणत्याही सुरुवात करू शकता. 14 दिवस झाल्यानंतर उद्यापन म्हणजे काय, तर ग्रंथाला नैवेद्य दाखवायचा. तुमची इच्छा असेल तर साडी ओटी तुम्ही तुमच्या देवीची, कुळदेवीची भरू शकता. या पद्धतीने. बाकी याला सांगता उद्यापन असं काहीही नाही. तुम्ही मूळ पीठावर जाऊन दर्शनसुद्धा देवीचं घेऊन येऊ शकता या पद्धतीने. तर आजची एवढीच माहिती होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.